दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापुरातील सुनील नगर येथील महात्मा विद्या मंदिर आणि सोमनाग प्रशाला येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेच्या पूजनानं तसंच स्वागत गीतानं करण्यात आली.
दैवत छत्रपती दैवत छत्रपती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शाळेमध्ये व्याख्यान तसंच शिवकालीन मर्दानी खेळांचं सादरीकरण करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून महात्मा विद्या मंदिराच्या मुख्याध्यापिका सविता गायकवाड तर प्रमुख पाहुणे म्हणून शिवकन्या समृद्धी अनिल शिंदे, अनिल शिंदे, चंद्रशेखर दोनतुल, संस्थेचे अध्यक्ष शंकर चौगुले, संस्थेचे सचिव शारदा चौगुले, संस्थेचे सदस्य नागराज चौगुले, सोमनाथ प्रशालेचे मुख्याध्यापक शहाजी नीळ आदी मान्यवरांची उपस्थिती होती. शिवकन्या समृद्धी अनिल शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास आपल्या व्याख्यानातून सांगितला. तसंच विद्यार्थ्यांनी विविध पुस्तकं वाचण्याची सवय लावावी आणि थोरा मोठ्यांची व्याख्यानं देखील ऐकत राहावं, जेणेकरून आपल्या ज्ञानामध्ये भर पडेल असं सांगितलं.
कीर्तनातून आणि अभंगातून समाजाला जागृत करणाऱ्या आपल्या तुकोबा ज्ञानोबा आणि एकनाथांचा हा महाराष्ट्र, ज्यांनी आपल्याला संविधान दिलं असे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा महाराष्ट्र. अरे माणूस द्या म्हणजे माणूस द्या म्हणणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि स्वच्छतेचे महापुजारी, अंधश्रद्धेतून समाजाला जागृत करणाऱ्या गाडगे बाबांचा हा महाराष्ट्र. अरे झोपलेल्या माणसाला जागा करून त्याच्या रक्ता रक्तात स्वराज्याचं ध्येय पेरणारे आणि स्वराज्याची निर्मिती करणाऱ्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा हा महाराष्ट्र. महाराष्ट्र म्हणजे स्वाभिमानी मराठी माणसाचा अभिमान आणि अशा या महाराष्ट्रात जन्माला येणं म्हणजे भाग्यच. आणि अशा या महाराष्ट्राची, या स्वराज्याची सुरुवात झाली. बाबाजींचे पुत्र मलोजीराजे भोसले हे होते सूर्यवंशातील आणि अशा या मलोजी राजांचे पुत्र म्हणजे शहाजीराजे भोसले. आणि दुसऱ्या बाजूला सिंदखेडचे राजा लखोजी जाधव आणि यांच्या पत्नी म्हाळसाबाई. सन सोळाशे पौष पौर्णिमा तिथी लखोजी राजांना आणि म्हाळसाबाईंना कन्या झाली. तिचे नाव ठेवण्यात आले जिजाऊ. असे म्हणतात की जिजाऊंचे रूप मनोहर, खदा खदा हसत असे निरंतर, खडी खडी पळत असे गालावर, केस तुरळे भुरभुर.
चंद्रशेखर दोंतुल यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत दांडपट्टा, तलवारबाजी, लाठी काठी आदी विविध मैदानी खेळ सादर केले. शाळेतील विद्यार्थ्यांच्या शिवजयंती निमित्त प्रश्नमंजुषा आणि रंगभरण स्पर्धा यावेळी घेण्यात आल्या. प्रथमेश महेश्वरम आणि महेश मटेटी या विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. यावेळी प्राथमिक, माध्यमिक सर्व विद्यार्थ्यांनी मनोगत पोवाडे, शिवगीतांवर नृत्य सादर केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षा सविता गायकवाड यांनी शिवजयंतीच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अजिंक्य पाटील यांनी केलं, तर उपस्थितांचे आभार रोहिणी सुरवसे यांनी मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.